केंद्र सरकारने जारी केलेल्या पर्यावरण संवेदनशील क्षेत्राच्या मसुद्याला विरोध करीत आज जोयडा तालुक्यातील उडसा ग्रामस्थांनी आक्षेप नोंदवीत जोयडा तालुक्याला यातून वगळण्याची मागणी केली आहे. या संदर्भात जोयडा तहसीलदार यांच्यामार्फत केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाला निवेदन देण्यात आलंय. जोयडा तालुक्यातील विविध प्रकल्पाच्या माध्यमातून लोकांवर अन्याय झाला आहे. आता वेगवेगळे कायदे सहन करण्याची क्षमता आमच्याकडे नाही. त्यामुळे लवकरच पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातून जोयडा तालुक्याला वगळावे अशी मागणी उडसा ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रुपेश देसाई, काळी ब्रिगेडचे अध्यक्ष उमेश वेळीप, मंजुनाथ भट, राजेश देसाई, मंजुनाथ देसाई, दिनेश देसाई, सतीश नाईक, प्रभाकर देसाई, जयराम चंद्रशेखर, प्रतिभा नाईक, पवित्रा देसाई व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते.
वरती हो हरेक गावात आणि हरेक पंचायतीतर्फे विरोध जावचो अशें म्हणून मागता सगळ्या कडेन. जो आमी आज उडसा आमगे सगळे ग्रामस्थ मेळून घेवन आमी हेका विरोध केल्लो आसा. तशेंच हे ह्याच तर्फेन सगळ्या गावात आणि सगळ्या ग्रामपंचायतीचो हेज्या बद्दल विरोध जावं जाय आणि हे हे पुरा संघ, खंयचे संघ जावं, संस्था जावं, सगळ्यांनी विरोध करूं जाय म्हणून सगळ्या कडेन मागता. तशेंच हे पुरा आमगे जोयडा तालुक्यात कस्तुरी रंगन जावं कर्नाटकात परत जाल्लो आसा, हे सगळे संपूर्ण निशेध जावं जाय म्हणून सरकारा कडेन आमी मागता.